हेल्दी आणि टेस्टी नाश्त्याच्या रेसिपीचे जे व्हिडिओ घेऊन आलेले आहे त्याच्यामध्ये मी आता सर्वात पहिले रेसिपी घेऊन आले आहे. तर 2.5 कप जे गव्हाचं पीठ आहे ते चाळून घेतलं, त्याच्यामध्ये मीठ घातलं, हळद घातली, काळा मसाला घातला, त्यानंतर लाल तिखट घातलं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, जिरे घातले, त्यानंतर ओवा जो आहे ना तर तो हातावर मस्त असा थोडासा चोळला आणि मस्तपैकी त्याच्यात टाकला. त्याच्यानंतर थोडंसं अर्धा चमचा तेल घातलं आणि ठेचून घेतलेला अद्रक लसूणची पेस्ट घातली, हिरवी मिरची घातली, त्यानंतर खूप सारा बारीक कट केलेला कांदा घातला, त्याच्यानंतर घातली खूप सारी म्हणजे अर्धी वाटी कोथिंबीर घातली स्वच्छ धुतलेली बारीक कट केलेली. त्याच्यानंतर एक वाटी मेथीची जुडी जी होती ना स्वच्छ ताजी ताजी तर ती फ्रेश निवडली, त्याच्यानंतर स्वच्छ धुतली आणि बारीक चिरून त्याच्यामध्ये घातली आणि कसल्याही प्रकारचं पाणी न ॲड करता हे सर्व मिश्रण जे आहे ना ते एकजीव करण्याचा प्रयत्न मी करू लागले. जेवढं होईल ना तेवढं तुम्ही त्याच्या एकजीव करण्याचा प्रयत्न करायचा आणि त्याच्यानंतर थोडं थोडं करून पाणी घालून आपल्याला याचा डो बनवून घ्यायचा आहे. तर मी सुरुवातीला हे जे आहे ना तर ते थोडंसं हलकंसं मिक्स केलं, त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी करत ह्याला हे जे आहे ना मिश्रण तर ते मळायला घेतलेलं आहे. हलक्या हाताने आपल्याला पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. अशा प्रकारचा जो उंडा आहे ना तर तो आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर बघू शकता खूप पातळ किंवा खूप घट्टसर आपल्याला बनवायचा नाही. थालीपीठासाठी आपण जसं उंडा बनवतो ना तसाच बनवायचा आहे. मी याच्यामध्ये फक्त आणि फक्त गव्हाचं पीठच यूज केलेलं आहे. त्यानंतर एका सुती कपड्याला थोडंसं पाणी आणि थोडंसं तेल लावायचं. अशा प्रकारे आपल्याला उंडा बनवून घ्यायचा, जसं भाकरीचा उंडा बनवतो तसा. आणि पाण्याचा हात लावत लावत याला अशा प्रकारे थापून घ्यायचं, म्हणजे जसं थालीपीठ थापतो ना तसंच आपल्याला याला थापून घ्यायचं आहे. तुम्ही लाटू पण शकता, पण त्याची लाटण्यासाठी आपल्याला ना पिठाची क्वांटिटी थोडी जास्त ठेवावी लागते, पण फक्त गव्हाचं पीठ असल्यामुळं आपण थापले तर ते जास्त टेस्टी लागतं. त्याच्यानंतर तवा गरम झाला की लगेच त्याच्यामध्ये हे थालीपीठ जे आहे ना ते अशा प्रकारे टाकून घ्यायचं आणि मध्ये आपला जो कपडा आहे ना तर तो अशा प्रकारे उचलायचा हलक्या हाताने. मस्त अलगद हा कपडा जो आहे ना तर तो बाजूला होतो. बघू शकता मस्त असं थालीपीठ आपलं बनलेलं आहे, त्याच्यावर म्हणजे तव्यावर पडलेलं आहे. त्याचा कलर पण हलकासा चेंज होऊ लागलेला आहे. बघू शकता मस्त शेकून घ्यायचं. अशा प्रकारे कलर चेंज झाला की म्हणजे वरतून सुकलं की लगेच पलटून घ्यायचं, आलटीपलटी आलटीपलटी करत राहायचं. म्हणजे क्रिस्पी होईपर्यंत जर आपल्याला ठेवायचं असेल, म्हणजे क्रिस्पी तुम्हाला आवडत असेल ना तर त्याचा गॅसची फ्लेम थोडी कमी ठेवायची. आणि जर तुम्हाला मऊसूत खायला आवडत असेल म्हणजे एकदम लुसलुसीत तर तुम्ही गॅसची फ्लेम हाय ठेवू शकता. त्याच्यानंतर बटर, तूप, लोणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. मी इथं अमूलचं बटर लावत आहे. मस्तपैकी बटर लावून गरमागरम जे थालीपीठ जे आहे ना गव्हाच्या पिठाचे मेथीचे ते छान असे शेकून घ्यायचे. बघू शकता एकदम गरमागरम असे वाफाळते थालीपीठ जे आहे ते नाश्त्यासाठी बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही पण अशा प्रकारचे जे नाश्ते आहेत ना हेल्दी नाश्ते तर ते नक्की बनवा. मी सेकंड थालीपीठ पण बनवायला घेतलेलं आहे. हे जे थालीपीठाचे जे रेसिपी आहेत ना तर ते मी तुम्हाला नाश्त्याच्या ज्या वेगवेगळ्या रेसिपी घेऊन येणार आहे ना त्याच्यामधला हा सेकंड व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटत ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा.
आणि तुमच्या अशाच प्रकारच्या रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या कुठले सजेशन असतील तर तेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्ही कधी मेथीच्या भाजीचे फक्त गव्हाच्या पिठातले थालीपीठ खाल्ले आहेत का ते एकदा नक्की सांगा. नसतील खाल्ले तर एकदा नक्की बनवून पहा, खूप टेस्टी लागतात. दह्यासोबत खाल्ले किंवा केचपसोबत खाल्ले तरी पण चालते. लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.